ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आकनूर येथे ताबा सुटल्याने भरधाव कार ओढ्यात, नशीब बलवत्तर म्हणून चालक, बहीण व बाळ सुखरूप. आकनूर मांगोली तालुका राधानगरी दरम्यान सुझुकी बलेनो एम एच शून्य नऊ एफ एन चौपन्न नव्याण्णव या कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने भरधाव कार पुलाजवळून दहा फूट खोल ओढ्यात पडली. नशीब बलवत्तर म्हणून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, परंतु कारचे जवळपास पाच लाखाचे नुकसान झाले.
घटनास्थळ व प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेली माहिती अशी, मांगोली येथील सुहास दत्तात्रय रानमाळे हे आपल्या बहिणीच्या बाळाला सरवडे येथे दवाखान्यात घेऊन गेले होते. दुपारी एक दीडच्या दरम्यान परत येत असताना आकनूर येथील ओढ्याजवळ नवीन रस्ता तयार करण्यात येत असलेल्या खडीवरून भरधाव सुझुकी बलेनो कारवरील सुहास रानमाळे यांचा ताबा सुटला. यामुळे कार रस्त्यापासून खोल ओढ्यात दहा फूट खाली कोसळली. ओढ्यात कोसळलेल्या कारचा जोराचा आवाज ऐकून जवळ शेतात असणाऱ्या शेतकरी व रोडवरून जाणाऱ्या लोकांनी आत अडकलेल्या सुहास रानमाळे, त्यांची बहीण व बाळाला काचा फोडून दरवाजा उघडला आणि त्यांना सुखरूप बाहेर काढलं. त्या तिघांचेही नशीब एवढं बलवत्तर होतं की त्यांना कोणतीही इजा झाली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.